अक्कलकोट बसस्थानक डेपो परिसरात श्री महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध भागात समता नायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान अक्कलकोट बसस्थानक डेपो परिसरातही श्री महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आगार प्रमुख रणजित साळवी हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर वीरशैव विश्व संघटनेचे संस्थापक अभिजित लोके आणि कार्यकारिणी सदस्य प्रदीप हिंडोळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते श्री महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी अभिजित लोके यांनी महात्मा बसवेश्वर यांच्या महान कार्याची माहिती दिली. त्यांच्या समता आणि मानवतावादी कार्यावर प्रकाश टाकताना अनुभव मंटपाद्वारे संसदीय कार्यपद्धतीचा सर्वप्रथम अंमल श्री महात्मा बसवेश्वर यांनी केल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला अक्कलकोट आगारातील वाहतूक नियंत्रक श्रीमंत खसकी यांच्यासह पवन हनगल, नागेश रोडगे, मदन घाटगे, राहुल स्वामी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तुकाराम शिंदे यांनी केलं. या प्रसंगी प्रमोद धनशेट्टी, प्रेम बिराजदार, सविता पवार, कल्याणी कुंभार, राजू मुनाळे, परमानंद ख्यादी, विरेश पाटील, लक्ष्मीपुत्र मुनोळी यांच्यासह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या प्रसंगी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. याचा अनेकांनी लाभ घेतला.